अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कुरुंदवाड भैरववाडी येथे बळीराजा मंडळ, शिवशक्ती मंडळ, शैलेंद्र पाटील युवा फाउंडेशनच्या वतीनं व श्रीरत्ना मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सुदर्शन डोळ्याचं हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत सर्वरोग निदान, औषधोपचार व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी दोनशेहून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कान, नाक, घसा विकार, हाडांचे विकार, त्वचा विकार, फिजिओथेरपी, स्त्रीरोग आहार व पंचकर्म, डोळ्यांचे सर्व विकार, मूळव्याध, पोटाचे विकार, गुप्तरोग, प्लास्टिक सर्जरी आदींची तपासणी व उपचार शिबिर संपन्न झालं. भैरववाडी येथील बिरदेव मंदिर येथे शिबिर संपन्न झालं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवरायांचे प्रेरणास्त्रोत व ध्येयमंत्रानं तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अवधूत बिरंजे, धर्मराज पाटील, अजित निकम, रोपन जोंग, गजानन मोहिते, रोहित कांबळे, दिग्विजय बंडगर, योगेश आवटी, महेश गेरडे, सूरज कोळेकर, अभिजित सुतार, संतोष प्रधाने, शुभम निकम, सचिन बंडगर, कृष्णा गावडे, निलेश मुदगल, तेजस मुदगल, रमेश जठार, विशाल नेसूर आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.